सकाळ सकाळी आंघोळ करून मी निघालो मारुतीच्या मंदिराकडे, मारुतीच्या दर्शनाला. आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे आहे पहा आपल्या गावातले मारुतीचे मंदिर. आणि आता मी निघालो बोरीला. आज गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, त्यांना आणायला. हे पहा किती खराब रस्ता आहे आमच्या गावाला. रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे, मेळ नाही. फायनली आम्ही पोहोचलो बोरीत. हे आहे पहा बोरी. सोमवारी बाजार असते बोरीचा. आणि मी जात आहे आता बाप्पाची मूर्ती घ्यायला. आणि आता मी आलो मूर्तिकारांकडे बाप्पाची मूर्ती घेण्यासाठी. फायनली मी ही मूर्ती घेतली पहा बाप्पाची. आणि आता मी बाप्पाला घेऊन जात आहे गावाकडे.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वा.
आणि आपल्या घरी बाप्पाचे आगमन झालेलं आहे.